आबाज कार्यालयाचं उद्घाटन झाले, नेमकं गाळपाचं धोरण काय असणार याबाबत?
नाही, आज मा गेले गेल्या वर्षापासून आपण या भागातून परिसरातून ऊस उचलतोय, पण गेल्या वर्षी दुष्काळ असल्यामुळं फारसं काय ऊसाचं प्रमाण या परिसरामध्ये नव्हतं. परंतु ह्या वर्षी चांगला पाऊस काळ, शिनेला चांगला कोळगावचं या ठिकाणी धरण पण शंभर टक्के भरले आणि उजनी देखील शंभर टक्के भरल्यामुळं दोन्ही ऊसा नदीच्या तीरावरती या भागात करमाळा तालुक्यामध्ये प्रचंड ऊस आहे आणि त्याच्यामुळं या करमाळ्यामध्ये आम्हाला आज या परिसरातल्या ऊस उत्पादक आणि वाहतूकदारांचा भरपूर या ठिकाणी आम्हाला सपोर्ट असल्यामुळं आम्ही या ठिकाणी त्यांच्या सुखसोयी सुविधा व्हाव्यात, त्यांना अडीअडचणीला आम्ही त्याला सपोर्ट करावा या निम यासाठी आम्ही या ठिकाणी आज करमाळ्यामध्ये गट ऑफिसचं उद्घाटन आज या ठिकाणी केलेलं आहे.
या ठिकाणी आपल्या करमाळा तालुक्यात जे कारखाने आहेत ते कारखाने सुरू होतील की नाही याबाबत अजून शंका आहे. त्या
आता शेवटी कसं आहे की मला काय बाकी एवढा अभ्यास नाही आहे, परंतु जे जे आपापल्या पद्धतीनं जे तयारी कारखान्याची आहे, साधारणतः आता काही बॉयलर प पूजन पण पुढच्या आठवड्यामध्ये बरेच कारखाने घेणार आहेत. त्यामुळं आता आमची तर सगळी तयारी आमच्या या दोन्ही युनिटची झालेली आहे, हळगाव आणि बारामती ॲग्रो. त्यामुळं आम्ही तर वेळेवरती ज्यावेळेस क्रशिंगला आम्हाला परवानगी मिळेल त्याच दिवशी आमचे कारखाने चालू झालेले असतील.
या भागात नेमकं वाहतूक यंत्रणा कशी असेल? ऊस नेण्याबाबत आणि विशेष काय
आम्ही जवळजवळ आता हे जो कर करमाळा जो परिसर आहे शेनापट्टा, तर त्याच्यामध्ये साधारणतः आमचे एकशे तेरा ते एकशे चौदा वाहनं आम्ही करार केलेले आहेत. सात ते आठ हार्वेस्टर आहेत, काही बिगर वा अडवांची पण काही यंत्रणा आम्ही या ठिकाणी भरली. साधारणतः दीडशेच्या आसपास या परिसरातून आपण करमाळा गटातून या ठिकाणी वाहनाचे करार झालेले आहेत आणि साधारणतः तेरा ते चौदा हजार एकराची नोंद या परिसरातून बारामती ॲग्रो युनिट वनला झालेली आणि नऊ हजार टनाची नोंद साधारणतः हळगाव एकराची नोंद हळगावच्या कारखान्यावरती झालेली. त्यांनी देखील एक पन्नास ते साठ वाहनाचे करार या परिसरातून झालेले आहेत.
दराबाबत नेमकं काय सांगाल?
आता दराचं ज्यावेळेस जे काही एफ आर पीचा दर आहे, शेवटी रिकव्हरीवरती हा दर अवलंबून आहे, परंतु जे काय दर कारखान्याचे असतील त्याच्यामध्ये बारामती ॲग्रो कुठेही कमी पडणार नाही. चांगला दर बारामती ॲग्रो कारखान्याचा असेल.